नमस्कार सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गवळण ऐकणार आहोत. अतिशय सुंदर गवळण आहे. नवनवीन भजन, नवनवीन गवळणी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्वांना माझा नमस्कार.
थाटमाट करुणी दही दूध घेऊनी, थाटमाट करुणी दही दूध घेऊनी, दारात तुमच्या आली हो, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली. माझ्या डोईवर दुधाचे माठ, काना आला ग पाठो पाठ, काना आला ग पाठो पाठ, माग माग येऊन पदराला धरून, माग माग येऊन पदराला धरून, दारात तुमच्या आली हो, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली. थाटमाट करुणी दही दूध घेऊनी, थाटमाट करुणी दही दूध घेऊनी, दारात तुमच्या आली हो, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली. चढत होते मी मथुरेचा घाट, चढता चढता ग दुखते पाठ, चढता चढता ग दुखते पाठ, माग माग येऊन पदराला धरून, माग माग येऊन पदराला धरून, दारात तुमच्या आली हो, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली. थाटमाट करुणी दही दूध घेऊनी, थाटमाट करुणी दही दूध घेऊनी, दारात तुमच्या आली हो, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली. एका जनार्दनी गवळण राधा, दया दुधाचा आमुचा ग धंदा, दया दुधाचा आमुचा ग धंदा, माग माग येऊन पदराला धरून, माग माग येऊन पदराला धरून, दारात तुमच्या आली हो, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली. थाटमाट करुणी दही दूध घेऊनी, थाटमाट करुणी दही दूध घेऊनी, दारात तुमच्या आली हो, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली, आली मथुरेची दही दूधवाली.